तुमच्या ज्या चपला आहेत तर त्यासुद्धा तुम्ही एका साईडला लावू शकता, कारण की कसं आहे, पायऱ्यांवरून जेव्हा खाली उतरतो ना तर सगळ्या चपला तुमच्या हां पायामध्ये अडकून वगैरे पडू शकतो. आणि चपला अशा पालथ्या वगैरे पण नाही पडल्या पाहिजेत. सगळ्या एका लाईनीमध्ये चपलांचा जोड तुम्ही लावून घ्या व्यवस्थित, एका साईडला सरकवून घ्या. अशा अस्ताव्यस्त अस्ताव्यस्त चपला अशा पडलेल्या नाही पाहिजेत कुठेसुद्धा. पायऱ्यावरून खाली जाताना चपला सगळ्या एका साईडला तिथे ठेवणं गरजेचं आहे. नाहीतर या बॉक्सच्या बाजूला तुम्ही अजून एक बॉक्स तुम्ही घेऊ शकता चपलांसाठी. त्याच्यामध्ये सगळ्या जर तुम्ही चपला ठेवल्या सेफमध्ये तर पायाखाली चपला येणार नाही आणि पडण्याचं पण म्हणजे पडण्याचा पण धोका होणार नाही. या ठिकाणी चपला आहेत तर पायऱ्यांवरती अशा चपला ठेवायच्या नाही. कसं आहे, येताना जाताना ना आपल्याच पायाने अडकून आपण ते पडू शकतो. त्यामुळे पायऱ्यांवरती शक्यतो ह्या अडचणी ज्या आहेत चपलांच्या त्या काढायच्या. ठीक आहे, काढ बरं या चपला सगळ्या इथून सगळ्या काढून घे. पायऱ्यांवरती कोणती चप्पल नाही ठेवायची, कोणता शूज नाही ठेवायचे. ठीक आहे, या दुसरीकडे शिफ्टिंग करायच्या. हे पण शूज काढायचे. येण्या जाण्याच्या मार्गामध्ये ना कोणत्याही प्रकारचा अडथळा नाही ठेवायचा. ठीक आहे, या गोष्टी इथपर्यंत क्लिअर झाल्या. आता हा जो समोरचा आहे कचऱ्याचा डब्बा, पायऱ्यांच्या समोर जो हा कचऱ्याचा डब्बा आलेला आहे तो डब्बा पण काढायचा. तिथे समोर अडचण नाही ठेवायची. वास्तुशुद्धीकरण करताना मी सांगितलं होतं जाड खड्याच्या मिठाचं तिथे काचेच्या बाउलमध्ये त्या गोष्टी ठेवायच्या. ठीक आहे, जेवढं जमेल तेवढ्या पायऱ्यांच्या ह्याच्यामध्ये ती अडगळ काढून टाकायची. म्हणजे अशा पद्धतीची कोणत्या प्रकारची अडगळ नको, या गोष्टींची काळजी घ्यायची. ठीक आहे, आता तुळशीच्या जवळ सुद्धा आपण काय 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 या गोष्टी ठेवलेल्या आहेत, तिथे पण त्या गोष्टींची अडचण नको आहे. ठीक आहे, सांगते मी एक एक गोष्टी. या ठिकाणी हे जे कपाट आहे ते सुद्धा नॉर्थ नॉर्थ ईस्ट या ठिकाणी आलंय, हेवी झालेलं आहे. त्याच्यावरती ते पत्र्याची पेटी आली आहे, वरती काही काही अडगळीचं सामान ठेवण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा नॉर्थ नॉर्थ ईस्ट या ठिकाणी हे लाकडाचं कपाट जे आहे ते नको आहे आणि वरती सामान वगैरे जी अडगळ आहे ती नको आहे. या ठिकाणी नॉर्थ नॉर्थ ईस्ट ही जी जागा आहे त्या ठिकाणी यांनी काय केलेलं आहे, सोफा कम बेड ठेवलेला आहे, जे की वास्तुशास्त्राप्रमाणे अजिबात चालत नाही. ही जागा आपण त्यांना खाली करायला सांगितली आहे. ठीक आहे, sofa cum bed north north east या जागेवरती अजिबात चालत नाही. त्याच्यामध्ये सोफा कम बेडचा कलर आहे ब्राउनिश, ब्लॅकिश, आणि वरचं जे कलर आहे ते पण रॅडिश कलरमध्ये आहे, जे की इथे ही जागा जलतत्वाची आहे. रॅडिश म्हणजे जवळजवळ आपण एक शास्त्रीय भाषामध्ये सांगायचं म्हटलं तर अग्नितत्व तिथे निर्माण होतं, ॲक्टिवेट होतं. ही जागा आपण त्यांना खाली करायला सांगितली आहे. शिवाय नॉर्थ नॉर्थ ईस्ट या ठिकाणी यांनी शिलाई मशीन जी आहे ती सुद्धा या ठिकाणी ठेवून ती जागा हेवी केलेली आहे. तर अशा पद्धतीच्या चुका करू नका शक्यतो. कामामध्ये अपयश येणं की कोणतंही काम एका फटक्यात न होणं, अशा पद्धतीच्या गोष्टी उद्भवू शकतात. त्यामुळे या गोष्टींची नक्कीच काळजी घ्या की नॉर्थ नॉर्थ ईस्ट जेवढं जमेल तेवढी ती जागा रिकामी ठेवायची. लाल कलरचा वापर त्या ठिकाणी अजिबात करायचा नाही. ही देवाची जागा असते, जलतत्वाची जागा असते. जेवढं जमेल तेवढं ती जागा रिकामी ठेवली तर ते खूपच चांगलं आहे. ठीक आहे, या गोष्टींची काळजी घ्या.